निलंगा तालुक्यातील शेडोळ परिसरात अतिवृष्टी, उपविभागीय अधिकारी शरद झाडके व तहसीलदार प्रसाद कुलकर्णी यांच्याकडून पाहणी. निलंगा तालुक्यातील शेडोळ परिसरात दिनांक 28 ऑगस्ट 2025 रोजी पहाटे अतिवृष्टी झाल्याने शेतकरी हतबल झाला असून हातातोंडाशी आलेला सोयाबीन पीक पाण्यात गेलं असून ढगफुटी सदृश पाऊस पडून नाले ओढेसह शेतकऱ्यांच्या शेतातील पिकासह माती वाहून गेल्याने शेतकरी हतबल झाला असून दिनांक 27 व 28 ऑगस्ट रोजी शेडोळसह परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने हाताला आलेले सोयाबीन तसेच मूग उडीद पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन शेतकऱ्यांच्या गोठ्याचे नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकरी चिंतातूर झालेला आहे. सदर अतिवृष्टीची तातडीने निलंगा उपविभागीय अधिकारी शरद झाडके, तहसीलदार प्रसाद कुलकर्णी यांनी अतिवृष्टीसह पिकांची तात्काळ पाहणी करून पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. शेडोळ येथील श्रीरामनगर संभाजीनगर वस्तीचा संपर्क तुटला असून नागरिकांनी वाडी शेडोळ ते तुपडी मार्गावरून व शेताकडे जाताना काळजी घ्यावी असे आवाहन यावेळी केले आहे. यावेळी उपस्थित गावचे तलाठी दिगंबर वाघे, उपसरपंच विशाल धुमाळ, पत्रकार चंद्रकांत पाटील, राहुल पाटील, लक्ष्मण दोडके, दिलीप शिंदे, सचिन शेवाळे, सचिन धुमाळसह शेडोळचे शेतकरी व ग्रामस्थ उपस्थित होते.
थोड्या वेळात पाणी दाबलं त्याकडलं पाणी तिकडं दाबलं.
गेलं का नाही ते बाबा? हे बघ आता ही वेळ सारखं ते बघ. हा, हे बघ, हे बघ, आता ही सारखं ते बघ.